नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे प्लुरसी, म्हणजे फुफ्फुसावर जे प्लुरा नावाचे पातळ आवरण असते त्याच्यावर सूज येणे. फुफ्फुसावर प्लुरा नावाचे पातळ आवरण असते, त्याला जर सूज आली तर प्लुरसी नावाचा रोग होतो. हा तात्कालीन म्हणजे तात्पुरता किंवा जुनाट दीर्घकालीन असू शकतो. याचे स्वरूप तीव्र किंवा सौम्य असते. फुफ्फुसाच्या एका किंवा दोन्ही भागाला होतो. हा रोग लहान मुलापासून वयस्कर म्हणजे वृद्धापर्यंत कोणत्याही वयात होऊ शकतो. प्लुरा नावाचे जे आवरण असते त्याचे दोन पदर असतात, एक आतले आवरण आणि दुसरे बाहेरचे आवरण. आतल्या आवरणाला व्हिसरल प्लुरा आणि बाहेरच्या आवरणाला परायटल प्लुरा असे म्हणतात. दोन्ही आवरणाच्या मध्ये सूक्ष्म जाडीची पोकळी असते, त्यामध्ये द्रव भरलेला असतो. पोकळी आणि द्रव यामध्ये फुफ्फुसाचे आकुंचन आणि प्रसरण सुलभपणे होऊ शकते. बाह्य आवरण हे छातीच्या पिंजऱ्याच्या आतल्या भागाला आणि छाती व पोट यामधल्या भागाला जो आडवा पडदा असतो, ज्याला डायफ्रॅम असे म्हणतात, या सगळ्यांना झाकून टाकतो. एवढेच नव्हे ते हृदय आणि हृदयापासून निघालेल्या महाधमन्यांना सुद्धा व्यापून टाकते. हे लक्षण काय आहे तर छातीमध्ये कोणत्याही भागात किंवा डायफ्रॅम जवळ टोचल्यासारखे किंवा खोकल्यासारखे असं हे वेदना होतात. खोल श्वास घेताना किंवा खोकताना वेदना आणखी वाढतात. प्लुरसी सुरुवात थंडी वाजून तापेने होते. रोगाचे जसे स्वरूप असेल त्याप्रमाणे ताप कमी जास्त असतो. आवरणाला सूज असल्यामुळे आवरणाच्या पेशींचे नुकसान होते. आवरणाला होणारा रक्तपुरवठा खंडित होतो, त्यामुळे वेदना होतात. दोन आवरणामधला द्रव पदार्थ आवरणामधून बाहेर पडतो आणि छातीच्या पोकळीत शिरतो. त्याचा दाब फुफ्फुसावर पडल्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतो. द्रवाचा दाब काही दिवसानंतर कमी होऊन द्रव शोषला जातो किंवा सुकतो. मग वेदना कमी होतात आणि श्वासही मोकळापणे घेता येतो. यात शुष्क प्लुरसी नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे ड्राय प्लुरसी. दोन आवरणामधला द्रव सुकून जातो, त्यामुळे फुफ्फुसाचे आकुंचन प्रसरण मोकळेपणाने होत नाही. आवरणाचे दोन थर म्हणजे आतला आणि बाहेरचा शुष्कपणामुळे म्हणजे कोरडा झाल्यामुळे एकमेकावर घासतात, त्यामुळे श्वास घेताना भयंकर वेदना होतात. कधी द्रव पदार्थामध्ये रक्तस्राव होतो किंवा पू होतो किंवा गँग्रीन होते. याची कारणे काय तर जंतू संसर्गामुळे प्लुरसी होते. सर्दी पडसे झाल्यानंतर निमोनिया झाला तर त्याचा परिणाम म्हणून प्लुरसी होते.
क्षयरोग हे सुद्धा प्लुरसी कारण असते. रुमॅटिक ज्वर आणि युरेमिया या रोगामध्ये प्लुरसी होऊ शकते. यावर उपचार काय, तर सुरुवातीला काही दिवस पूर्ण उपवास करावा. फक्त गरम किंवा थंड पाणी प्यावे. पाण्याची चव चांगली लागत नाही तरीसुद्धा दिवसातून 3-4 पेले पाणी प्यावे. प्रत्येक दिवशी पाण्याचे प्रमाण 4 ते 5 पेल्यांनी वाढवावे. उपास काळात पोट साफ होण्यासाठी कडक पाण्याचा इनिमा घ्या. छातीमध्ये होणाऱ्या वेदना शेकल्यामुळे कमी होतात. गरम पाण्याच्या बादलीचे दर 2 अर्धा तास याप्रमाणे दिवसातून 2 वेळा शेकावे. 100 डिग्री फॅरनहाइट तापमान असलेले पाणी टबमध्ये घेऊन त्यात बसावे. तीव्र लक्षणे कमी झाल्यानंतर दुधाचा आहार सुरू करावा. 250 मिली दूध दर 2 तासांनी पहिल्या दिवशी घ्यावे. दुसऱ्या दिवशी दर 1.5 तासांनी आणि तिसऱ्या दिवशी दर 1 तासांनी दूध घ्यावे. चौथ्या दिवसापासून पुढे दर पाऊण तासाने घ्यावे, पण दिवसातून एकंदर 4 लिटरपेक्षा जास्त नसू नये. दुग्ध आहारासोबत रोज एक संत्रे घ्यावे. अंगात थोडीशी शक्ती आली की हलका व्यायाम सुरू करावा. अगदी थकेपर्यंत व्यायाम करू नये. सूर्यनमस्कार, सूर्यस्नान घ्यावे. कोरड्या टॉवेलने अंग चोळावे. प्लुरसीसोबत एका दुसरा रोग असेल तर त्यावर इलाज करावा. दीर्घकालीन प्लुरसीवर सुद्धा वरीलप्रमाणे आपण उपचार करावेत. अंगातील जोम वाढण्याचा, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढण्याचा आणि फुफ्फुसांची हालचाल सुलभ ठेवण्याचा प्रयत्न करावा. काही महिन्याच्या अंतराने पुन्हा एकदा वरीलप्रमाणे उपवास आणि दुग्ध आहार करावा. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.